आज मुलांच्या टिफिनसाठी खूप वेळ झालेला आहे आणि भाजी पोळी करायलासुद्धा वेळ नव्हता. मग काय बनवायचं, पटकन मी मेथीचे पराठे इथे करून दाखवलेले आहे. आणि हे मेथीचे पराठे अतिशय सॉफ्ट आणि तुम्ही खरपूससुद्धा करू शकता. तर त्याच्यासाठी आपल्याला काय काय लागणार आहे, इथे फ्रेश मेथी घ्यायची आपल्याला आणि ते पाण्याने छान धुवून घ्यायची आहे. आता इथे मेथी घेतलेली आहे आणि त्या मेथीला आपल्याला असं बारीक चिरून घ्यायचं आहे. जितकी बारीक चिरता येईल तितकी तुम्ही बारीक चिरून घ्या. त्यामध्ये आपल्याला तिखट टाकायचं आहे, धनेपूड टाकायचं आहे अर्धा चम्मच आणि थोडीशी हळद टाकायची, जिरे पावडर टाकायचं अर्धा चमचा आणि 2 चमचे आपल्याला त्यामध्ये तीळसुद्धा टाकायची आहे. 1 चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे, त्याला क्रश करून घ्यायचं आणि पटकन त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तसंच आपल्याला ओवासुद्धा घ्यायचा आहे, त्याला क्रश करून घ्यायचं आणि पटकन त्यामध्ये टाकून द्यायचं आहे. थोडंसं आंबटपणासाठी इथे मी आमचूर पावडर टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. आता सगळं जिन्नस आपलं टाकून झालेलं आहे आणि त्याला मस्त एकत्र एकजीव करून घ्यायचं. म्हणजे मीठ टाकल्यामुळे कसं होते, थोडंसं मेथीलासुद्धा पाणी सुटते आणि त्याला थोडंसं 2 ते 3 मिनटं बाजूला ठेवायचं. आता इथे गव्हाचं पीठ घ्यायचं आपल्याला. गव्हाचं पीठ इथे मी 1.5 वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे किंवा कमी जास्तसुद्धा तुम्ही घेऊ शकता. त्यामध्ये आपल्याला 2 चमचे बेसन टाकायचं आहे आणि दोन्ही साहित्य आपल्याला काय करायचं, एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. दोन्ही पिठं मिक्स करून घ्यायचे चमच्याने आणि त्यामध्ये आपल्याला मेथी टाकायची आहे. ज्यामध्ये आपण सगळं साहित्य टाकलं आहे, तिखट, मीठ, हळद, ती मेथी आपल्याला त्यामध्ये टाकायची आहे. आणि सुरुवातीला काय करायचं, 1 चमचा त्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हातानेच आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पाण्याचा नंतर वापर करायचा आणि थोडंसं पाणी टाकून आपल्याला हुंडा असा थोडासा घट्टसर असा भिजून घ्यायचा आहे. थोडं थोडं पाणी टाकायचं. नंतर परत त्यावर आपल्याला 1 चमचा परत तेल टाकायचं आणि थोडं मळून घ्यायचं. 2 मिनटं फक्त रेस्ट करायला ठेवायचं आहे. नंतर त्याची आपल्याला छोटा उंडा घ्यायचा आहे आणि कणकीमध्ये घोळायचा आहे, म्हणजे गव्हाच्या पिठामध्येच घोळायचं आणि नंतर आपल्याला लाटून घ्यायचं आहे. तुम्ही जाड पातळ कोणत्याही पद्धतीने तुम्ही लाटू शकता. तवा गरम करून घ्यायचा आणि मीडियम आचेवरच आपल्याला हे पराठे खरपूस असे भाजून घ्यायचे आहे.
खरपूस भाजले ना तर खूप छान लागतात, परंतु मध्यम मिडियम आचेवरच आपल्याला भाजायचे आहे. त्यावर आपल्याला तूप टाकायचं आहे. तुम्ही तेलाचासुद्धा त्यामध्ये वापर करू शकता, परंतु मी मुलांसाठी पौष्टिक केले आहे म्हणून त्यामध्ये मी तुपाचाच वापर केला आहे. आणि असे पटपट मस्त असे हे आपले पराठे झालेले आहे. तुम्ही टिफिनसाठी सुद्धा हे पराठे करून देऊ शकता किंवा प्रवासामध्ये जर तुम्हाला जायचं असेल एखाद्या वेळेस तर त्यावेळेलासुद्धा तुम्ही हे पराठे करू शकता. पण आणि हे दह्यासोबत खूप छान लागतात, तसेच लोणच्यासोबतसुद्धा अतिशय सुंदर लागतात. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसं वाटला? जर तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा. मस्त खा, आनंदी खा. धन्यवाद. चला परत भेटूया.